संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. गझलेत कमी शब्दात जास्त भावना व्यक्त करण्याची क्षमता सिराज शिकलगार. पलूसमध्ये गझल लेखन कार्यशाळा संपन्न. गझल लेखन हे केवळ नियमांचे पालन करणे नाही, तर ते भावनांना योग्य शब्दांमध्ये गुंफण्याची कला आहे. गझल लेखनातून आपल्याला शब्दांची ताकद आणि त्यांची सौंदर्यपूर्ण मांडणी समजते. यामुळे कवीला त्यांच्या भावना अधिक प्रभावीपणे व्यक्त करता येतात. कमीत कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त भावना व्यक्त करण्याची क्षमता गझलेत असल्यामुळे ती आजही रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे, असे प्रतिपादन गझलकार सिराज शिकलगार यांनी केलं. पलूस येथे महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस, स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस आणि बाजीगर प्रकाशन आंधळी यांच्या संयुक्त विद्यमाने गझल लेखन स्वरूप, मांडणी आणि सादरीकरण या विषयावर एक अभ्यासपूर्ण कार्यशाळा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम आर पुदाले हे होते. कार्यशाळेत गझलकार सिराज शिकलगार यांनी गझलेचे तंत्र, तिची वैशिष्ट्ये, रचना, काफिया, रदीफ यांचा योग्य वापर कसा करावा आणि गझल सादर करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात यावर सखोल मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत काकासाहेब देशमुख, सुहास पुदाले, पांडुरंग पुदाले, आर पी सावंत, तानाजीराव चव्हाण, श्रीकांत माने, ऋषिकेश खारगे, शिवाजी वरुडे, मिलिंद जोशी, बळीराम पोद्दार, सोपान डोंगरे, उमा पुदाले, श्रीहरी कुलकर्णी, प्रसाद गोसावी, अशोक कदम, विजय पवार, पोपट पाटील, प्रकाश माने, अंकुश सुळे, संदीप पवार, संतोष पुदाले, संजय सूर्यवंशी, जगदीश देसाई यांनी सहभाग नोंदवला. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक ऋषिकेश खारगे यांनी केलं. आभार सुहास पुदाले यांनी मानले. कार्यशाळेला परिसरातील साहित्यप्रेमी, कवी आणि रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्वप्रभावाने, काय शब्द वापरलाय? पूर्वप्रभावाने, पूर्वप्रभावाने परिणामाने मुले बोलकी झाली. आता एक शेर आहे, तो तर फार वाईट आहे शेर तो. कृपेचा बोर्ड गच्चीवर मुलाने लावला होता. कृपेचा माय मातृकृपा, पितृकृपा, मातृ पितृ दोघांची कृपा. कृपेचा बोर्ड गच्चीवर मुलाने लावला होता, कळाला अर्थ मायेचा मुले सोडून गेल्यावर.
आई ग.
कळाला अर्थ मायेचा मुले सोडून गेल्यावर. आणि दोन पिढ्यामधलं अंतर, आता परवा मी एक गझल टाकली होती, तर मला एका माणसानं कमेंट केली. ती कमेंट करून मी खजील झालो ऐकून, म्हणजे वाचून. ते म्हणला, तुम्ही काय एवढं त्या सुनांच्यावर चिडताय किंवा सासूवर चिडताय? की म्हणले, सून सासू झाल्यावर ना ती एकत्र कुटुंब पद्धती.